कारण एखादी मुलगी जर आईपासून दूर निघून चालली ना, लहानपणापासून त्या आईने सांभाळ केलेला असतो. लहानपणापासून बापानं स्वतःच्या तळहाताच्या फोडासारखं ते मुलीला सांभाळलेलं राहतं. सगळ्यात मोठं आणि सगळ्यात वाईट दुःख कोणतं असेल बापाच्या जीवनात तर ती फक्त कन्यादान आहे. पहा, एकुलता एक एखादा मुलगा मरण पावल्याच्या नंतर बाप कधी रडणार नाही, पण तेवढं रडू बापाला कधी येतं? स्वतःची मुलगी वाट लावताना. दुसऱ्याच्या घरी माहिती का हो घर कसं आहे, परिवार कसा आहे, माणसं कशी आहेत, काहीच माहिती नसतो, पण विश्वास दिला जातो. कुणासमोर न झुकणारा बाप आज झुकतो आणि बापा हात जोडतो, दादा एकुलती एक कन्या आहे बरं माझी, तर हाताच्या फोडासारखी सांभाळली आहे. बाप कधी झुकला नाही कोणाच्या समोर, पण आज तो बाप गाडीमध्ये मुलीला जात असताना त्या ड्रायव्हरच्या साईडने येतो आणि जावायला हात जोडतो, जावाई बापू काळजाचा तुकडा आहे माझ्या, एकुलता एक लहानाचा मोठा केला, तुमच्या स्वाधीन केलं माझ्या मुलीला, कधी दुःख नाही होऊ दिलं. माझी आई होती, माझी मुलगी नाही, कधी मी घरी आल्याशिवाय जेवण नाही केलं तिनं. मुलीचं लग्न पार पडू द्या, ती स्वतः मुलगी सगळ्यांजवळ जाते आणि त्या मुलीची आजी म्हणजे तिची मैत्रीण असते. शाळेतून आली की आजीजवळ जाणार, आजी तुला हे देऊ का, आजी तुला ते देऊ का. पण ज्या वेळेला लग्न झाल्यावर ती मुलगी आजीकडे जाते ना, आजी म्हणते माझी नात नव्हती ग, माझी डॉक्टर होतीस तू, कधी आजारी नाही पडू दिलं मला. म्हाताऱ्या माणसाचं मन हलकं होतं, नात त्यांच्या जवळ जर असेल तर. आजीजवळ जाते, आजीजवळ जाते, मुलगी रडते, आजी सांगते आजी काळजी घे बरं तू. आजीला काळजी घ्यायला सांगते, पण जाताना शेवटी एकच म्हणते, आई आजी आजपर्यंत मी होते ग घरात, पण घरात कधी काही झालं ना, माझ्या बापाला कधी खाण्यापिण्याकडे लक्ष दे, त्यांना त्रास कधी होणार नाही याची काळजी घे तू. आजपर्यंत आईनं लहानाचं मोठं केलंय, बापाने मुलगी सांभाळली, पण शेवटी जाताना कधी कोणती गोष्ट नाही मागितली आईला तिनं, पण जाताना एक म्हणते, आई एखाद्या वेळेला माझ्या बापाला उपवाशी ठेव तू, खाण्यासाठी देऊ नको त्यांना, पण वाईट बोलत जाऊ नको ग, त्रास होतो वडिलाला माझ्या. एकुलता एक भाव आहे, भावाकडे जाते ती माता, मुलगी भावाकडे जाते आणि भावाला समजावून सांगते, दादा अरे 8 वर्ष झाले रे, वडील सांगत होते मी ड्युटीला चाललो, मी नोकरीला चाललो, नोकरी नव्हती त्यांना.
8 वर्ष झालं, मला माहिती होतं मी 6वी 7वीत असताना आपल्या बाबांची नोकरी गेली. पण बाबांनी रोज घरून डब्बा घेऊन 6 वाजता सकाळी घरातनं बाहेर पडावं, आपल्याला सांगायचे नोकरीला चाललो आहे. पण खरं सांगू, आपला baap रोज बसस्टँडवरती जाऊन हमालीचं काम करत होता. लग्न झालंय तुझं, पण आई वडिलाला कधी त्रास होऊ देऊ नको. आई ताई अगं तू सांगते तसं ऐकल मी, कधी त्रास नाही होऊ देणार. म्हातारपणे शेवटपर्यंत कधी नाही दुःख होऊ देणार त्यांना. मला माहिती आहे रे, विश्वास आहे मला, तू दुःख नाही होऊ देणार त्यांना, तू त्रास होऊ देणार नाही त्यांना. पण तुझं लग्न झालंय आता, कितीही तुझ्या बायकोचं ऐकून जरी सांगितलं ना तुला वायलं निघ म्हणून, वेगळं निघ म्हणून, बायकोचं ऐकून आई वडिलाला त्रास देऊ नको. त्यांच्या अंतःकरणाला धक्का बसेल, त्यांच्या काळजाला धक्का बसेल असं कधी वागू नको. हात जोडतो मी, शेवटपर्यंत आई वडिलांना कधी वेगळं टाकून निघू नको, तू बाजूला टाकू नको त्यांना. त्यांना अनाथ असल्यासारखं वाटलं नाही पाहिजे रे कधी. ती मुलगी आज रडते आणि दुःख फक्त ज्यांची मुलगी घरातनं बाहेर गेली त्यांना लक्षात येतं. किती संध्याकाळ होऊ द्या, वडील जर लवकर घरी नाही आले ना, घरातले मुलं जेवण करून झोपी जातात. माहिती राहत त्यांना कधी आई वडील आले, कधी वडील सकाळी कामाला गेले. पण ती मुलगी रात्री 12 वाजेपर्यंत वडील नाही आले ना, 4-5 वेळा उठते, जेवण करत नाही ती स्वतः, बापासाठी थांबते जेवणाची. आणि 3-4 वेळा तरी आईला विचारते, आई अगं बाबा आले की नाही, बाबा आले का गं, किती वाजता येतील, किती वेळा फोन करावा, वाट पाहते. ज्या वेळेला वडील घरामध्ये पाऊल टाकतील आणि जेवण करून तिच्या डोळ्यासमोर वडील झोपतील ना, तेव्हा ती मुलगी आनंदाने सुखाने झोपती. बापाला माहिती आज मुलगी घरातनं बाहेर पडली, आजपासून माझी काळजी घेणारं कोण नाही, माझी वाट पाहणारं कोण नाही. बापाला धक्का बसतो. आपल्याला वाटतं फक्त baap रडत नाही, लोकांच्या समोर नाही रडत आहेत त्याला, लोकांच्या समोर नाही दुःख सांगता येत त्याला. आई रडून मोकळं होते, baap सगळे आई सगळेजण सांगतात. कविताकार असतील ना तर कविता फक्त आईचीच लिहितात, कीर्तनकार कथाकार असतील फक्त आईविषयी सांगतात, पण तेवढाच महत्वाचा baap असतो. पहा, तुम्हाला सांगू, डोळे झाकून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला आई म्हणतात. आणि डोळे स्वतःचे मिटेपर्यंत जो प्रेम करतो ना, डोळ्यामध्ये प्रेम न दिसता जो प्रेम करतो त्याला baap म्हणतात. पहा, फक्त प्रेमच आपल्यावरती दाखवता येत नाही त्याला, कधी रडतो पण घरामध्ये दरवाजाच्या पाठीमागे जाऊन ज्या वेळेला मुलगी ते घर ते माहेर सोडून निघून जाईल ना, संध्याकाळच्या वेळेला रुमाल घेऊन ढसा ढसा रडणारा फक्त तो baap असतो. कायम एक सांगणं असतं, आहे तोपर्यंत जपण्याचं काम केलं पाहिजे. कारण लेकीला शोभा तोपर्यंत असते जोपर्यंत baap आपल्यासोबत आहे. लहान आहे ना तोपर्यंत वडील काळजी घेतात, मुलगी मोठी झाली ना तेव्हा भाऊ काळजी घेतो. आणि तोच baap स्वतःच्या विश्वासपात्र मुलगा पाहून लग्न करून आयुष्यभर त्यानं जशी मी काळजी घेतली तसं त्यांनी घेतली पाहिजे असा baap काळजी करणारा माणूस पाहून देतो. ज्या वेळेला सीता माता आईकडे येतात, आई समजावून सांगते, पोरी जरी लग्न होऊन गेलीस ना, सासू सासऱ्याला कधी त्रास होणार नाही असं वागू नकोस, त्यांना त्रास देऊ नको, कधी चुकीचं वागू नकोस, कोणाचे मन दुखतील असं कधी बोलू नको. कोण सांगताय? सीता मातेच्या आई सांगतात. हे सांगणं गरजेचं आहे. प्रत्येकाची काळजी घे. इकडे तुला प्रत्येक गोष्ट हजर होती, पण कोणती जरी वेळ आली ना, एकदा का लग्न झालं कन्यादान झालं, जशी वेळ येईल जसे दिवस येतील तसे राहण्याची ताकद प्रत्येक स्त्रीमध्ये राहिली पाहिजे. श्रीमंती होती, बापाने लग्न करून दिलं म्हणूनच मुलगी नाही सोबत राहिली पाहिजे. सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टीमध्ये नवरा बायको जर सोबत असतील ना तर कधी दुःख तेवढं वाटत नाही त्यांना, दुःख होत नाही कधी, का दोघे सोबत असतात. सीता मातेला समजावून सांगतात.